म्हटलं तर कोणतं तणनाशक आहे, तर याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर हरभरा पिकामध्ये जे तणनाशक आपल्याला वापरायचं आहे, ह्या तणनाशकामध्ये दोन प्रकारचे तणनाशक आहे. एक म्हणजे प्री इमर्जन्स. प्री इमर्जन्स म्हणजे उगवणीपूर्वीचं तणनाशक, जे की तण उगवण्याआधीच आपल्याला वापरायचं आहे. दुसरं म्हणजे पोस्ट इमर्जन्स. पोस्ट इमर्जन्स म्हणजे उगवणीनंतर, म्हणजे पेरणीनंतर जे वापरले जाते तणनाशक, ते म्हणजे पोस्ट इमर्जन्स. तर आपल्याला हरभरा पिकामध्ये प्री इमर्जन्समध्ये जर वापरायचं म्हटलं तर पेंडामिथिलिन 38.7% CS combination असणारं, कंटेन असणारं प्रोडक्ट आपल्याला वापरायचं आहे. हे जर म्हटलं तर मार्केटमध्ये जर BASF कंपनीचं स्टॉम्प एक्स्ट्रा नावाने येते, तेच रॅलिसचं पनिडा ग्रँडी नावाने येते. ह्याचा वापर आपल्याला 700 मिली प्रति एकर हा करायचा आहे. तर याचा वापर कधी करायचा आहे, तर जर तुम्ही पेरणीनंतर लगेच तुम्ही याचा वापर करू शकता 48 तासाच्या आत. त्यानंतर जर तुम्ही आधी फवारणी केली तरी तुम्ही नंतर पेरणी करू शकता. फक्त एवढंच आहे की याच्यामध्ये CS formulation आहे, म्हणजे की कॅप्सूल सस्पेन्शन. जेव्हा आपण फवारणी करतो तर हे